शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. वेलवर्गीयमध्ये भोपळा, कारली, काकडी लागण करताना शेतकरी मित्रांनो एक जुगाडची तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. जे शेतकरी आता भोपळ्याची लागवड चालू आहे, जे नर्सरीमध्ये तरू पावसाळी वातावरणामुळे जे तरवांची वाढ अतिरिक्त झालेली असते, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एक जुगाड करावा लागतो. त्यामध्ये काय करायचं, झाडाच्या साईडला एक फुटाची काठी घ्यायची आणि त्याला जे आपल्याकडे लब्बर मिळतात, साधे लब्बर, ते शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने लब्बर लावून घ्यायचं, म्हणजे आपले काम पण आवरते आणि आपण ज्या वेळेला ते येलाची वाढ होते त्यावेळेला ऑटोमॅटिक एक 7 ते 8 दिवसात ते लब्बर तुटले जातात. त्यामुळे जे रबरी लब्बर मिळतात ते लब्बर लावल्यामुळे आपल्याला जे कामाची गती पण वाढते आणि जे वाऱ्यामुळे जे आपले भोपळा असू दे, कारले असू दे, ते वेल शेतकरी मित्रांनो मोडतात. त्याच्यासाठी हे जुगाड केलेलं आहे. जुगाड आवडल्यास लाईक करा, नवीन आले शेतकऱ्यांनी चॅनल प्रामुख्याने सबस्क्राईब करा. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगसाठी सर्व भाजीपाल्यासाठी नंबर स्क्रीनवर दिसत आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि आपला प्लॉट सर्व भाजीपाल्यासाठी शेतकरी मित्रांनो बुकिंग करा. धन्यवाद.